नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी suryakant pagare या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांचे मी सहर्ष स्वागत करतो. आज आपण सागर चंद्रकांत खताळे, राहणार रामपूर, तालुका निफाड यांच्या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आलो होतो. तर आर्यमान म्हणून व्हरायटी किती पन्नास दिवसात झाला सर?
हो, पन्नास दिवस झाले.
बर, तर ह्या प्लॉटसाठी त्यांनी सुरुवातीच्या अवस्थेमध्ये फुटव्यासाठी आणि नंतर एक दहा ते पंधरा दिवसानंतर फुलकळी वाढण्यासाठी आणि सेटिंग होण्यासाठी बॉन्ड या औषधाचा वापर केलेला आहे. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया का त्यांना या विलबॉन्ड औषधाचे कसे रिझल्ट वाटले. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव सागर खताळे, राहणार रामपूर, तालुका निफाड. मी एक पंधरा ते वीस दिवसाच्या अंतरामध्ये असताना प्लॉट विलबॉन्ड घेतलं होतं. त्याची मला फुटव्यासाठी आणि प्लस फुलकळी निघण्यासाठी मदत झाली. त्याच्यानंतर परत मी एक पस्तीस तीस दिवसाच्या अंतरात एक स्प्रे घेतला, ते कासाठी का फुलकळी सेटिंग होण्यासाठी. पाऊस चालू असताना सुद्धा मी मारला होता, पण मला सेटिंगचा फुलकळीसाठी खूप भारी रिझल्ट आलाय आणि सेटिंग पण चांगली झाली. हे बघ, इथं अशी भरपूर ठिकाणी आणि चांगल्या प्रकारे सेटिंग, कुजी नाहीये,
म्हणजे विलबॉन्ड वापरल्यानंतर तुम्हाला फुलकळी एकदम चांगली निघाली आणि असं तुमच्या प्लॉटमध्ये सेटिंगला कुठं काही अडचण आली का?
चांगले निघाले. हो, कुठंच अडचण नाही आली,
म्हणजे लागलेली फुलकळी शंभर टक्के बरोबर.
शंभर टक्के सेटिंग झाली. हा,
फुलांची संख्या वाढली का?
फुलांची संख्या पण वाढली.
बरोबर. जे बॉन्ड हे औषध वापरून तुम्ही समाधानी आहात का?
समाधानी आहोत हो, शंभर टक्के. मी फक्त पहिले बागाला वापरायचो, आता यावर्षी टमाट्याला पण वापरलं.
बरोबर. किती स्प्रे घेतले तुम्ही?
दोन स्प्रे घेतले मी.
म्हणजे पहिला स्प्रे तुम्ही फोटोसाठी घेतला, त्याच्यानंतर दुसरा स्प्रे हा बरोबर.
फुटव्यासाठी घेतला होता, सेटिंगसाठी घेतला होता.
महिने पहिला स्प्रे आणि दुसऱ्या स्प्रे मध्ये किती दिवसाचं अंतर होतं?
एक वीस एक दिवसाचं अंतर होतं.
बरोबर. बघा शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला फुटव्यासाठी जो आपण वीस एक दिवसाच्या आसपास जर स्प्रे घेतला तर पंधरा दिवसाच्या अंतरानं दुसरा स्प्रे हा घ्यायचा आपल्या टोमॅटो प्लॉट मध्ये.
मी पण वापरले, छान रिझल्ट आले त्याच्यावर एकदम.
ओके, म्हणजे काय बदल तुम्हाला प्लॉट मध्ये काय नेमकं काय जाणवलं?
फुलकळी चांगली लागली, सेटिंग पण चांगली झाली त्याच्यामुळं आणि फुटवे पण चांगले. पहिल्या स्प्रे मध्ये फुटवे पण छान निघले एकदम.
हा हा
आणि त्याच्यानंतर जेव्हा आपण वीस दिवसानंतर मारलं त्याच्यानंतर फुलकळी पण चांगली सेट झाली, रिझल्ट पण एकदम सुपर आले त्याच्यावर.
हा रिपोर्ट चांगले आहे ना?
एकदम एकच नंबर रिझल्ट आहे.
म्हणजे बाकी शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगशाल बस या व्हिडिओच्या माध्यमामधून?
तुम्ही घ्या बुवा स्प्रे, घेतलाच पाहिजे शंभर टक्के.
घेतला पाहिजे ना?
एक तरी स्प्रे तुम्ही कुठल्याही अवस्थेत घेतला चांगलं जीव असं.
हा हा ना
फुलकळी निघाल्यापासून तर सेटिंग पर्यंत एक पन्नास दिवसापर्यंत घेतलाच पाहिजे.
हा ना.
हो,
का घेतला पाहिजे पण आम्हाला एकदा सांगा ना तुम्ही.
का घेतला पाहिजे म्हणजे असं की पाऊस जरी असला तर सेटिंग शंभर टक्के होणार होणार
हा होणार ना? हा हा
किती काय पाऊस जरी चालला तर फुल ड्रॉपिंग एक पण होऊन देणार नाही, शंभर टक्के होऊन देणार नाही.
होऊन देणार नाही, शंभर टक्के
शंभर टक्के म्हणजे आज जर फुल दिसत असेल तर उद्या त्याला कळीत रूपांतर होणार म्हणजे होणार, शंभर टक्के होणार.
होणार. हा,
हा हा.
बघा शेतकरी मित्रांनो, अं, आता टमाटे जर बघितले तुम्ही साधारणतः वीस दिवसापासून वीस पंचवीस दिवसानंतर कळी दिसायला सुरुवात होती. जी सुरुवातीच्या अवस्थेमधली जी कळी असते तर त्याचं सेटिंग होणं खूप गरजेचं असतं. कारण का का सुरुवातीची जी फुलकळी लागते ते म्हणजे आपलं बुडातलं फळ असतं आणि सुरुवातीपासून जे कळी सेट होणार तर ते बुडातल्या फळाची किपिंग क्वालिटी वगैरे चांगली राहणार. तर हे बघा, याशी रिझल्ट येतात, याशी सेटिंग बघायला भेटते. सुरुवातीच्या अवस्थेमध्ये स्प्रे जर घेतला ना त्यामध्ये फुल या स्प्रेमुळे सेटिंग होऊन जाते. तर आपल्याकडं पण असे टोमॅटोचे प्लॉट जर असेल किंवा भाजीपाला पीक जर असेल तर त्यामध्ये या विलबॉन्ड औषधाचा वापर करा आणि आपल्या टोमॅटो पिकाचं उत्पन्न वाढवा. धन्यवाद.
तुम्ही पाहू शकता एकदम सेटिंग कशी झाली बा.
सेटिंग झाली हा परफेक्ट.
खूप पावसात प्लॉट असताना पण एक पण फुल गळून नाही दिलं बा विलबॉन्ड असं, आणि त्यामुळं आम्हाला चांगले रिझल्ट पण आमचा फायदा पण भरपूर झाला. हे बघा इथं एकदम जबरदस्त आहे, फार बुडापासून तर फार शेंड्यापर्यंत माल सेट झालेला आहे.
लावल्यापासून पाऊस
तर हे बघा, हे नवीन पंज आहे, एकदम त्याचीवाले पूर्ण फळ सेट झालेले आहे. कुठली ड्रॉपिंग नाही, काय नाही आणि एकसारख्या फळांचं रूपांतर झालेलं आहे फुलकळी.
छान छान.
औषधाचे रिपोर्ट एकच नंबर, एकदम भारी.
आणि बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगतात?
हम्म. जर कोणी वापरलं जर नसेल तर त्यांनी शंभर टक्के अवश्य वापरलं पाहिजे.
अवश्य
त्यामुळं लगेच आपल्याला कळल बा औषधाचे रिझल्ट कसे काय.
हा ना,
हम्म.
हो,
जे ज्या शेतकऱ्यांनी वापरलं नसेल
हम्म.
त्यांनी वापरा अवश्य शंभर टक्के.
म्हणजे सेटिंग साठी आपला जो अनावश्यक खर्च होतो ना तो टळला जाईल. तुमचे एक दोन स्प्रे जर काढले नाही मॉलिक्युलचे तर आपला बाकीचा खर्च स्टॉप होऊन जातो.
हा बरोबर,
हो, म्हणजे पूर्णपणे
फुलकळीसाठी नंतर कोणताही मारायची गरज पडणार नाही बा शेतकऱ्यांना. खर्च कमी खर्चात चांगलं उत्पन्न पण निघल आणि परत परत औषध मारायचं पण काम नाही राहणार.
मालाला एक साईज एक सारखेपणा भरपूर आलेला आहे प्लॉट मध्ये. जे अपडाऊन होतं मागे पुढे फळांची ग्रोथ होते ना, ती एक सारखी एक साईज माल झालेला आहे तयार.
चालेल.